हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण उच्चारावरून सहज होणारे शब्द अभ्यासणार आहोत. अ, अने सुरू होणार. कुठचाही शब्द घेतला तर एच आहे इथे, मग HOT, मग हॉ, NOT नॉ. हे तर तुम्हाला माहितीच आहेत. तसेच हे शब्द आहेत. पहिला अचा उच्चार येणार. हां, जे अक्षर असेल ते आणि त्यात अ. ALL all, BALL ball, CALL call, FALL fall, HALL hall, TALL tall, WALL WALL all, DOT dot, GOT got, HOT hot, NOT not, POT pot, SOT sot, DOG dog, FOG fog, LOG log, HOG hog. जे पहिलं अक्षर असेल ते आणि अ. BOLT bolt, PLOT, आता एल पहिला आहे, मग plot, CLOT clot, SLOT slot, CORN corn, CORPS corpse, BORN born, HORN horn. आता आयचे, हां, आय असणार डाय, लाय असे बघा. DIE die, LIE lie, PIE pie, TIE tie, SIGH. मग काय येणार इथे? एस आहे, मग साय ग आणि एच, मग सायग होय ना? HIGH हायग, NIGH नायग, नायघ असा उच्चार. आयचा उच्चार पहिला आणि मग GH हा असं नायक. TRY try, DRY dry, CRY cry, THY मग थाय, MY my, FLY fly, SPY spy, SKY sky, WHY why. आता काईन, आई, आई हा उच्चार आहे.
KIND kind. ते कुठे ए आहे का? काइंड बोलतो आपण ते नाही, पण आहे ना. मग तसेच हे शब्द कुठेही दिसले, असं असलं की आचा उच्चार आईचा उच्चार आहे, मग आपल्याला असले शब्द आईच्या उच्चाराने करावे लागणार, हे आपल्या लक्षात येतं. KIND kind, MIND mine, FIND fine, WIND wine, BLIND मग blind, DINE dine, NINE nine, LINE line, MINE mine, WINE wine. आता आय पण बघा, फायर असा हा आ ओढला जातो. FIRE fire, HIRE hire, WIRE wire, SIRE sire, MIRE mire, SPIRE आता spire, QUIRE QUIRE quire, LIRE liar. तसे आपले शब्द Part 2 वाचून झाला. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.